हळवणकर कोण या हागण्या? अरे तुला एका चापटीत हागू ना आम्ही. तुझा बाप आहे दीपक केदार, तुझ्या बापाचा बाप त्या हाक्या आणि त्या काळूराम का केळूराम आहे कुणी, त्याचा पण बाप दीपक केदार, एवढं लक्षात घे. प्रसिद्धीसाठी काही बरळतो. ज्यावेळेस धनगर समाजावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस कुठं जातो रे तू? कुठं जातात तुझे नेते ज्याची चाटुगिरी करतो तू? कुठं गांडी शेपूट घालून बसता तुम्ही? आता मेंढपाळांवर हमला झाला होता गंगापूरच्या, त्यावेळेस कुठं होते तुम्ही? त्यावेळेस तुमचा बाप दीपक केदार त्या ठिकाणी धावून गेला. फलटणच्या तीन वर्षाआधी धनगर आंदोलनात तुमचा बाप दीपक केदार त्या ठिकाणी होता, एवढं लक्षात घ्या. आम्हाला शरद पवारचे हस्तक म्हणता? अरे त्या आरक्षण विरोधी सुप्रिया सुळेला निवडून आणणारे साल्या गांडून तुम्ही माढा विसरलेत? लावू तुम्हाला घोडा. माढ्यात शरद पवारांना निवडून आणणारे सुद्धा तुम्ही आहेत. आम्हाला पाकिटमार म्हणतात? अरे ओरिजिनल पाकिटमार तर तुम्ही आहे साला भाड खावांनो. रील स्टार हागणे. दीपक केदार हे समग्र बहुजनांचे नेते आहेत. मेंढपाळ, आदिवासी, मुस्लिम, मराठा, धनगर, चर्मकार, मातंग, होलार, कैकाडी यांच्या सर्वांसाठी लढणारा या महाराष्ट्रात एकमेव नेता म्हणजे संघर्ष नायक दीपक भाई केदार आहेत. वयाने मोठे नाही तर तुमची गांड सोलून हातात दिली असती. यानंतर कोणत्याही भाड खाऊन दीपक भाई केदारांबद्दल जर का गरळ ओकायचा प्रयत्न केला तर त्याच्या गांडीवर लाता आम्ही मारल्याशिवाय शांत बसणार नाही. ह्या पॅन्थर इशारा तुम्हाला देतो. काही काम धंदे नाही तुम्हाला? अन्याय अत्याचार होता त्यावेळेस कुठं होता तुम्ही? आणि आता शेटोपट भांड्यापट करता इथे येऊन. दीपक केदार तुमच्या मायचा, जास्त बोला नका लावू. अवकातीत राहायचं हागण्या, आणि तुझ्या बापायला बी सांगायचं अवकातीत राहा, समजलं? नाही तर यानंतर आहे ना तुला पॅन्थर दणका काय असतो मग तुम्हाला आम्ही सांगू. हागण्या, गाडीवर लाता खायच्या का?
जनसामान्यांचा आधार, बहुजनांचा आधार संघर्ष नायक दीपक भाई केदार हे आहे, तेवढं लक्षात घे. साला गांडू, ज्या आर एस एसने तुम्हाला गुलाम बनवलं त्या आर एस एसची चाटुगिरी करता, आम्हाला माहित नाही का? ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रात ॲट्रॉसिटीज दाखल झाल्या होत्या त्यावेळेस सर्वप्रथम सर्वांच्या जाती बाहेर काढणारा तुमचा बाप दीपक भाई केदार होता, एवढा लक्षात घ्या. होता तुमच्या गांडीत दम? एक्सपोज करा लागलो ना आम्ही तर सर्व एक्सपोज करू. तुमच्या सोंग्या सोंग्यांचं फिरणं महाराष्ट्रात बंद होईल जर काही एक्सपोज केलं आम्ही तर. चल गांडू साला आग्नेय.